उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसंबंधी महाविकास आघाडीसोबत आमच्या जरी चर्चा चालू असल्या तरी विशेषतः संख जिल्हा परिषद गट या गटाच्या माध्यमातून ज्यांनी आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला ते विजय बागेळी साहेब यांच्या मातोश्री ललिता बागेळी यांना स्वतः त्यांनी तिथं त्या जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः शिवसेनेच्या ताकदीवर आम्ही तो जिल्हा परिषद गट लढवण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. महाविकास आघाडीतून आम्हाला जर निश्चितपणे जागा मिळाली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला निश्चितपणे होणार आहे, कारण शिवसेनेची ताकद बागेळी साहेबांच्या येण्यानं शिवसेनेची ज्या मतदारसंघात ताकद ही डबलीनं वाढलेली आहे. त्यामुळं निश्चित त्याचा फायदा कुठं महाविकास आघाडीला व्हावा व महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेला जिल्हा परिषद संख गट किंवा कशा पद्धतीने आम्हाला लढता येईल याची चाचपणी आम्ही चालू केलेली आहे व निश्चितपणे हा गट आम्ही लढण्याचं आम्ही काम करणार आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.